रत्नागिरी जिल्ह्यातील हर्णे येथील ऐतिहासिक फतेगड किल्ल्याची तटबंदी कोसळल्यानं गडावरील मानवी वस्तीला धोका निर्माण झालाय. मुसळधार पावसामुळे तटबंदीचा काही भाग कोसळला असून या दुर्घटनेत दोन घरांना थेट धोका पोहोचलाय. सुदैवानं कोणतीही जीवितहानी झाली नसली तरी प्रशासनानं तात्काळ पंचनामा करून बाधित कुटुंबांना स्थलांतरित करण्याचे आदेश दिलेत. गेल्या काही दिवसांपासून सुरू असलेल्या संततधार पावसामुळे हर्णे फतेहगड किल्ल्याच्या तटबंदीचा एक मोठा भाग अचानक कोसळला. तटबंदी कोसळल्याने तिच्या अगदी जवळ असलेल्या दोन घरांना थेट धोका निर्माण झालाय. किल्ल्याच्या पायथ्याशी असलेली ही घरं आता धोक्याच्या छायेत आली आहेत. घटनेची माहिती मिळताच स्थानिक प्रशासनानं तातडीनं धाव घेतली. जिल्हा प्रशासनानं तात्काळ घटनेचा पंचनामा करण्याचे आदेश दिलेत. तसंच ज्या दोन घरांना धोका निर्माण झालाय त्या कुटुंबांना तात्काळ सुरक्षित ठिकाणी स्थलांतरित करण्याच्या सूचनाही देण्यात आल्या आहेत. स्थानिक पोलीस आणि आपत्कालीन यंत्रणा घटनास्थळी दाखल झाल्या असून परिस्थिती नियंत्रणात आणण्याचे प्रयत्न सुरू आहेत. फतेहगड परिसरात दरवर्षी पावसाळ्यात दरडी कोसळण्याच्या धोक्यानं हादरतो. यावर्षीही अशा घटना घडल्या आहेत, ज्यामुळे स्थानिकांच्या पुनर्वसनाचा प्रश्न अनेक वर्षांपासून प्रलंबित आहे. दरवर्षी पावसाळ्यात जीवाची भीती घेऊन जगणाऱ्या या रहिवाशांसाठी अद्यापही कायमस्वरूपी पुनर्वसनाची सोय झालेली नाही. या घटनेमुळे पुनर्वसनाचा हा प्रश्न पुन्हा एकदा ऐरणीवर आलाय. स्थानिक नागरिकांनी प्रशासनाकडे ठोस उपाययोजना करण्याची मागणी केली आहे. फतेहगड हा एक ऐतिहासिक किल्ला असला तरी तिथे राहणाऱ्या नागरिकांची सुरक्षा तितकीच महत्वाची आहे. केवळ तात्पुरत्या उपाययोजना न करता यावर कायमस्वरूपी तोडगा काढण्याची आणि धोकाग्रस्त कुटुंबाचे सुरक्षित ठिकाणी पुनर्वसन करण्याची मागणी जोर धरत आहे. प्रहार डिजिटलसाठी राकेश कोळी, दापोली.